नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रंग बदलणारा दोरा म्हणजेच जादूच्या सहाय्याने आपण दोऱ्याचा रंग बदलणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे बघा, एक पांढऱ्या रंगाचा दोरा आणि एक लाल रंगाचा दोरा आणि एक काडेपेटी. तर त्या तीन वस्तूच्या सहाय्याने आपण दोऱ्याचा रंग बदलणार आहोत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला इथं दिसत असेल, आता मी बोट लावतो तिथं हा वरचा जो दोरा आहे तो पांढरा आहे बघा, आणि हा जो दोरा आहे तो लाल आहे. इकडच्या बाजूला जो दिसतोय तो पांढरा आहे आणि वरच्या बाजूला आहे तो लाल आहे. इकडच्या वरच्या बाजूला लाल दोरा आहे आणि इकडच्या वरच्या बाजूला पांढरा दोरा आहे. तर आपण ज्यावेळेस बघा एक छोटासा मंत्र, आता तो काही मी तुम्हाला सांगणार नाही, पण आपण जर ही काडीपेटी अशी इकडच्या बाजूला ओढली तर आपला वरचा जो दोरा आहे तो लाल होत जाणार आहे बघा, आणि खालचा जो दोरा आहे तो पांढरा होत जाणार आहे. आपल्याला इथं व्हिडिओमध्ये दिसतंय बघा. त्याच्यानंतर आपण हीच काडीपेटी जर पाठीमागं ओढली तर वरचा दोरा आपल्याला पांढरा होत जाणार आहे आणि जो खाली आहे तो लाल होत जाणार आहे बघा. आपल्याला तो व्हिडिओमध्ये दिसणार आहे बघा. तर हा जो प्रयोग आहे तो करण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर हे दोन दोरे घेतलेले आहेत आणि ते कसं केलं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण त्यासाठी पाहू इथं की काड्याची पेटी जी आहे तर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, वरचा जो दोरा आहे तो इथल्या वरच्या छिद्रातून घालून ह्या खालच्या छिद्रात घातलेला आहे आणि इकडचा जो लाल दोरा आहे तो हा इथल्या वरच्या छिद्रात घालून खालच्या छिद्रात घातला आहे. इथं क्रॉस झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस ही डबी लावून घेतो त्यावेळेस आपल्याला दोरा कसा झाला ते दिसत नाही. फक्त आपण ज्यावेळेस असं फिरवतो त्यावेळेस वरचा दोरा लाल दिसतो आणि खालचा दोरा आपल्याला पांढरा दिसतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.